जालन्यात एकाची तलवारीनं वार करत निर्घृण हत्या, बाबासाहेब सोमधाणे असं मयताचं नाव. 4 ते 5 जणांनी तलवारीनं वार करत केली तरुणाची हत्या. जालना शहरातील अंबड चौफुली परिसरातील घटनेनं एकच खळबळ. जालन्यात एकाची तलवारीनं वार करत निर्घृण हत्या करण्यात आली आहे. बाबासाहेब सदाशिव सोमधाणे, वयवर्ष अंदाजे 42 ते 45 वर्ष असं मयताचं नाव आहे. जालना शहरातील अंबड चौफुली परिसरात ही धक्कादायक घटना घडली आहे. सायंकाळच्या वेळी टाटा सुमो गाडीतून 4 ते 5 जण आले आणि त्यांनी भर रस्त्यात तलवारीनं वार करत बाबासाहेब सदाशिव सोमधाणे यांची हत्या केली आहे. मयत बाबासाहेब सोमधाणे हे जालना तालुक्यातल्या अहंकार देऊळगाव येथील माजी सरपंच असल्याची माहिती असून राजकीय वादातून ही हत्या झाल्याचं बोललं जात आहे. गाडी क्रमांक 20 MH BY 4841नं मयत बाबासाहेब सोमधाणे अंबड चौफुलीकडून नवीन जालनाकडे जात होते. या दरम्यान अंबड चौफुली परिसरातील जांगडे पेट्रोल पंपसमोर भर रस्त्यातच टाटा सुमो गाडी क्रमांक MH 04 GD 0509तून आलेल्या 4 ते 5 जणांनी त्याची तलवारीनं वार करत निर्घृण हत्या केली. या घटनेनंतर आरोपी हे एका स्विफ्ट गाडीतून पसार झाले. भर रस्त्यात घडलेल्या या घटनेमुळं जालना शहरात खळबळ उडाली असून पोलिसांनी पुढील तपास सुरू केलाय. घटनेची माहिती मिळताच जालना जिल्हा अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे, कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे हे आपल्या पथकासह तातडीनं घटनास्थळी दाखल झाले.
ओ मामा, मावशी, अरे तुम्ही येऊ राहिले ना फोटो मध्ये.